Ganpati Bappa Morya. माझं नाव भूषण किशोर पारख आणि मी लोणावळ्याला राहणार आहे, जयचंद चौक इथे. तर हा जो पूर्ण मंदिर आहे तुमच्यासमोर, हे पूर्ण लाईक कार्डबोर्डनी बनवलेलं आहे मी. तर ह्याची सुरुवात अशी की माझ्या सुट्टी वॅकेशन्स होते, लाईक कॉलेजचे वॅकेशन्स होते, तर तेव्हापासून मी ह्याची स्टार्ट केलेली होती ह्याची प्रोसिजर. कारण की माझा ह्याच्यावर ह्या वर्षी असं होतं डोक्यात की एक मोठा मंदिर करूया, लाईक आपण एका अख्खा माणूस त्याच्यात जाऊ शकतो, आरती करू शकतो, पूजा करू शकतो, तसं मंदिर करावा. तर म्हणून हा जो मंदिर आहे ह्याला पूर्णपणे मी कार्डबोर्डनी यूज बनवलेला आहे. ह्याच्यात कुठलाही लाईक वूडचा सपोर्ट किंवा प्लास्टिक पाईप्सचा सपोर्ट किंवा इतर काही गोष्टी असतात जे लाईक एन्व्हायरमेंटला पण नुकसान करतात. आपण गणपती डेकोरेशन तर ते आपण टाकून देतो, खराब होतो, तर ते न यूज करता हे पूर्णपणे मी कार्डबोर्डनी बनवलेलं आहे. तर ह्याचं असं की हे जे कटिंग्स पण आहेत ह्याच्यावर सगळी जी एक एक कटिंग्स आहेत ते सगळं आहेत ते पूर्ण ड्रॉ करून, हँड ड्रॉ करून हे पूर्ण वर्क केलेलं आहे. मग ह्याच्यात तुम्ही बघू शकता की लाईक एक एक जे आहे सगळीकडे मिरर वर्क्स केलेले आहेत, सगळं केलं आहे. आणि असं पूर्णपणे मी 2 महिने या मंदिरवर काम करत आहे आणि आज हा पूर्ण माझा कंप्लीट झालेला आहे. तर ह्याच्यात आहे की याला एकच मला तुम्हाला सगळ्यांना संदेश पण द्यायचा आहे की हा जो मंदिर आहे पूर्णपणे इको फ्रेंडली, एन्व्हायरमेंट फ्रेंडली आपण जे म्हणतो त्या वस्तूंनी बनवलेला आहे. आपण गणपती डेकोरेशनला दरवर्षी स्टायरोफोम, थर्मोकॉल अशीच गोष्टी वापरतो आणि ते झाल्यानंतर आपण ते टाकून देतो, कचऱ्यात टाकून देतो. त्याच्यानंतर ते आपण नदीत जातं, कुठे जातं, ते खराब होतं. तर ह्याचं कसं आहे, समजा आपण हे टाकून जरी दिलं तरी ह्याला खराब होणार नाही, पर्यावरणाला नुकसान होणार नाही, काही नाही, कारण की हे पूर्णपणे फ्रॉम स्क्रॅच हे पूर्णपणे कार्डबोर्डनेच बनवलं आहे. तर तुम्हाला सगळ्यांना मी हेच संदेश देईन की गणपती उत्सव तर आपण साजरी करूच, पण त्याच्याबरोबर एन्व्हायरमेंट जे आपले जे निसर्ग आहे त्याला पण हानी नाही पोचली पाहिजे, हे पण आपण नक्की काळजी घ्यायला पाहिजे. तर सगळ्यांना परत गणपती बाप्पा आल्याबद्दल सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.